बाईट.
नमस्कार.
वायाळ साहेब, खरं तर तुम्ही अ, राष्ट्रवादीचे पदाधिकारी होतात, परंतु अ, काही कारणास्तव तुम्ही या शिवसेनेमध्ये आज प्रवेश केलेला आहे. नक्की काय कारण आहे शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचे?
जे तांबे बारो जिल्हा परिषद गट पंचायत समिती गण यामध्ये जे आमचे उमेदवार आहेत ते अतिशय सुशिक्षित आणि चांगल्या पद्धतीनं त्या भागामध्ये त्यांचं कार्य आणि काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून करत असताना खरं तर आज त्यांची उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने डावलली आणि म्हणून या तालुक्याचे विद्यमान आमदार आपला माणूस शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं शिवसेनेची उमेदवारी आज या तिन्ही आमच्या पॅनेलच्या उमेदवारांना मिळालेली आहे. याचं खरं तर मी शरददादांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. या खरं तर प्रवेशाच्या निमित्तानं रा रामदादा रेपाळे साहेब, त्याचप्रमाणे विकासजी दरेकर यांची याच ठिकाणी या प्रवेशाच्या निमित्तानं खरं तो या ठिकाणी उपस्थिती राहिली, त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. खरं तर राजकारणामध्ये समाजकारणामध्ये काम करत असताना अतिशय आपण पाहतोय वेगवेगळ्या राज्यामध्ये असेल, देशामध्ये असेल, जिल्ह्यामध्ये असेल, तालुक्यामध्ये असेल, या निवडणुकीच्या निमित्तानं अशा प्रकारच्या घडामोडी होत असतात आणि म्हणून आम्ही कुणावरती नाराज नाही. आदरणीय या तालुक्याचे माजी आमदार श अतुल शेठ बेनके यांच्याबरोबर खरं तर आम्ही खांद्याला खांदा लावून या तांबे बारो मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद गटामध्ये अतिशय चांगल्या प्रमाणे काम करत असताना त्यांनी आम्हाला सांगितलं का अजितदादा पवार साहेबांनी आम्हाला त्या ठिकाणी जिल्हा परिषदेचे उमेदवार कोण द्यायचे या बाबतीमध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारचा अधिकार दिलेला नाही आणि पंचायत समितीचे उमेदवार देण्याबाबतीत फक्त आम्हाला अधिकार दिलेला आहे आणि म्हणून आमचे तिन्ही उमेदवारांना तिकीट मिळावं अशा प्रकारची आमची मागणी होती, परंतु त्या ठिकाणी ती आमची मागणी पूर्ण झालेली नाही. म्हणून आज प्रवेश करत असताना तांबे बारो मतदार जिल्हा परिषद गटामधील आणि गणामधील विविध गावचे सरपंच, उपसरपंच, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी एकजुटीने आणि एकमुखाने आज या ठिकाणी रायगड या निवासस्थानी आणि या कार्यालयामध्ये खरं तर शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून आमचा सर्व कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांचा आज प्रवेश झालेला आहे. आणि म्हणून नक्कीच ज्या पद्धतीनं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करत होतो अशाच पद्धतीनं उद्याच्या कार्यकाळामध्ये आदरणीय शरददादा सोनवणे यांच्याबरोबर राहून चांगल्या पद्धतीनं आम्ही काम करण्याची आम्हाला या ठिकाणी आज संधी प्राप्त झालेली आहे. आमचे जे उमेदवार आहेत जिल्हा परिषद साठी इच्छुक असलेल्या उमेदवार आज आमच्या भगिनी सुनीताताई रोहिदास बोराडे, त्याचप्रमाणे बारवगणाच्या पंचायत समितीच्या सदस्य म्हणून नीलमताई वायळ घोलप, त्याचप्रमाणे कमलताई शेळकंदे या तिन्ही उमेदवारांना आदरणीय शरददादा सोनवणे यांनी उमेदवारी आज जाहीर केलेली आहे आणि म्हणून आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना या बाबतीमध्ये आनंद आहे. आम्ही कुठल्याही ज्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून आम्ही या शिवसेनेमध्ये प्रवेश केला, आम्ही कुणावरती नाराज नाही. त्यांची काय अडचण असेल ते त्यांचं त्यांना माहिती, परंतु वाईट या गोष्टीचं वाटलं की आम्हाला शेवटपर्यंत त्यांनी शब्द दिला आणि त्या शब्दाप्रमाणे ते राहिले नाही आणि म्हणून या गोष्टीचं खऱ्या अर्थानं वाईट वाटलं. या प्रवेशाच्या निमित्तानं आमच्या जुन्नर नगरीचे आणि ज्या छत्रपती शिवाजी राजांचा महाराजांचा जन्म झाला आहे त्या जन्मभूमीचे आणि जुन्नर नगरीचे माझे मित्र नगरसेवक मंदार बुट्टे पाटील यांचा सुद्धा आग्रह शिवसेनेमध्ये यावं, आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी अशा प्रकारची त्यांची मागणी होती. आमचे मित्र विकास राऊत असेल हे सुद्धा सातत्याने आमच्या बरोबर राहिले. मंदार भाऊंना माहिती का, जरी मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होतो परंतु एक मित्र म्हणून आणि एक जीवाभावाचा माझा मित्र मंदार भाऊ बुट्टे यांच्या जुन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीला सुद्धा मी शांत बसून त्यांना जी काय सहकार्य करायचं, जी काय मदत करायची ती प्रामाणिकपणे केलेली आहे. आणि माझ्या प्रवेशाच्या निमित्तानं मंदार भाऊ या ठिकाणी आलेले आहेत. मला खरं तर त्या बाबीचा खरं खऱ्या अर्थानं आनंद होतोय आणि यापुढं शिवसेना पक्षामध्ये आमचा प्रवेश झाल्यामुळं आदरणीय शरददादा सोनवणे असतील, या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या आणि या तालुक्याचे विद्यमान आमदार शरददादा सोनवणे साहेब यांचे आचार विचार घेऊन या तालुक्यामध्ये असेल, आमच्या तांबे बारो मतदार जिल्हा परिषद गटामध्ये असेल, अतिशय आम्ही त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम करण्याची या निमित्तानं आम्हाला संधी प्राप्त झाले. त्या संधीचं आम्ही नक्की सोनं केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची या ठिकाणी मी भावना व्यक्त करतो.
आपले जवळचे सहकारी दिसत नाही आता.
जवळचे
सहकारी मित्र तुमचे
कोण?
भाऊ देवाडे.
भाऊसाहेब देवाड्यांच्या बाबतीत जर ते सुद्धा आमच्या बरोबर आहेत, परंतु ते काही बाहेर गावी असल्यामुळे ते या ठिकाणी प्रवेशाला येऊ शकले नाही. पण उद्याच्या कार्यकाळामध्ये ते नक्कीच आल्याशिवाय राहणार नाही आणि आमच्या हातात हात घालून या शिवसेना पक्षामध्ये काम करतील अशा प्रकारचे मला विश्वास आहे.
घड्याळ सोडून धनुष्य हाती घेतली.
शंभर टक्के घेणार ना, का नाही घेणार ते? शंभर टक्के धनुष्यबाण हातामध्ये घेणार, परंतु ते बाहेर गावी असल्यामुळे ते या ठिकाणी ते येऊ शकले नाही.
उद्या फॉर्म भरायला येतील का?
हो, फॉर्म भरण्यासाठी सुद्धा ते नक्कीच या ठिकाणी उपस्थित असतील.
चर्चा अशी आहे की अ, तुमच्या मुलीला उमेदवारी न दिल्यानं अ, तुम्ही घड्याळ सोडून अ, धनुष्य हाती घेता.
हा विषय मुलीचा नाही, हा विषय आमच्या तांबे बारो मतदार जिल्हा परिषद गटामध्ये जे आमचे तीन उमेदवार आहेत त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षा पक्षाच्या माध्यमातून अजयदादा पवार गटाच्या माध्यमातून उमेदवारी मिळाली नाही, त्यामुळं आम्ही शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला आमच्या उमेदवारासह. आणि म्हणून विषय मुलीचा किंवा घराचा नाही, परंतु माझ्या मतदारसंघामध्ये किंवा जिल्हा परिषद जो गट आहे आमचा तांबे मा बारव गट, हे जे काय आमचे उमेदवार अतिशय चांगल्या प्रमाणे काम करतात आणि त्यांना जर न्याय मिळत नसेल म्हणून हे तिन्ही उमेदवार आणि आमचे सर्व कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी यांनी आज या ठिकाणी जाहीरपणे प्रवेश केलेला आहे.
धन्यवाद.